नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि आता या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड येथील दिंडीचं पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत झालंय. हरिभक्त परायण शिवाजी महाराज आपल्यासोबत असणार आहेत. महाराज, गेली दोन वर्षे झालं तुम्ही तक्रार करत आलाय की मोडनिंबकरांकडून काय सोय होत नाही, याकडे आपण जाऊ, पण त्या अगोदर आपला प्रवास कसा झाला हे सांगा.
सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा नियमाप्रमाणे परंपरेने चालत आलेला दिंडी सोहळा भगवंताच्या दर्शनाला जात आहे आणि सर्व वारकरी कायिक वाचिक मानसिक सेवा करत भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी पंढरपुराकडे सर्व भागा भागातून दिंडी सोहळा आहे भगवंताच्या दर्शनासाठी पंढरपूरला चाललेला आहे, जात आहे आणि येत आहे.
आता मोडनिंबकराच्या बाबतीत गेली दोन तीन वर्ष झालं आपली तक्रार होती, सोय होत नाही. आता या वर्षी काय बदल झाले जर तुम्ही पाहिलंय का?
ऐका, हे आमचे नारायणगडाचेच भक्त आहेत. मोडलिंब म्हणजे आता परंपरेची सेवा नाही, अनादि कालापासून सेवा करत आलेली आहे.
हम्म.
मग समाज म्हटलं, गाव म्हटलं की उली तिली मागं पुढं होत असतात.
हम्म.
मग थोडा चिमटा घेतल्याशिवाय जमत नसतंय असं म्हणल्यावर तरी सर्व समाज एकत्रित येत असतोय, गाव एकत्रित येत असतंय, सेवा तर करतात.
हम्म.
परंतु यावर्षी सर्व संघटित होऊन आम्हाला जे अपेक्षित आहे त्याही पेक्षा मोठ्या प्रमाणात या दिंडी सोहळ्याचा आदर आतिथ्य केलेला आहे आणि चांगल्या प्रकारची सोय केलेली आहे.
हम्म. चिमटा तुम्ही घेतला गेली दोन तीन वर्ष झालं, अपेक्षित जे तुम्हाला होतं ते आता तुम्ही एका वाक्यातनं बोलला की संघटित झाले पाहिजेत आणि आमचं स्वागत केलं पाहिजे, हेतू साध्य झाला का मग तुमचा?
त्याला महत्व आहे, त्याला महत्व आहे.
हम्म.
व्यवहार असो, परमार्थ असो, संघटित होण्याला महत्व आहे. आणि ही चर्चा गावात पसरल्यामुळे सांगितलं वारकऱ्याची सोय होत नाही, आपण सुद्धा आता दोन शब्दाचं सहकार्य केलं पाहिजे आणि वारकऱ्याचे आदर आतिथ्य आणि चांगल्या प्रकारची सोय कशी होईल ही सर्व ग्रामस्थ एकत्रित होऊन आमची या दिंडी सोहळ्याची अगदी आदर आतिथ्य करत आणि सर्व प्रकारची सोय अपेक्षित जी होती ती झालेली आहे.
हम्म. संत सज्जना येते घरात तोची दिवाळी दसरा. गेल्या दोन वर्षात दिवाळी दसरा जाणवला नसेल, पण या वर्षी तुमच्या माहितीसाठी महाराज
आमच्या मनाने दिवाळी दसरा सततच आहे.
हम्म
याही पेक्षा चांगले संघटित होऊन वारकऱ्याच्या मनोभावाने परमार्थ करावा याच्यासाठी आम्ही दोन शब्द बोललो. आता नीट झाले, गावा गाव नीट झालंय, सोय केलेली आहे आणि पारमार्थिक भूमिका ही त्यांच्या अंतःकरणामध्ये आहे.
नीट झाले.
नगद नारायणाची ही परंपरेने ते सेवा करत आलेले आहेत आणि करतील, करत राहतील.
महाराज, आपल्या आता श्री क्षेत्र नारायणगड ते पंढरपूरचं अंतर किती आहे आणि किती दिवसाचा प्रवास आहे?
अंतर अडीचशे किलोमीटरचं अंतर आहे आणि आजचा मुक्काम आमचा नववा आहे.
हम्म. हम्म.
उद्या आम्ही पंढरपुरात दाखल होणार आहेत आणि नऊ मुक्काम मोडलिंबचा हा नववा म्हणजे शुभ आकडा आहे, नववा शुभ आकडा आहे आणि ते आम आमची कशी नाही सेवा करणार.
हम्म.
मग आपल्या माणसाला आम्ही आपुलकीने बोलतच असतो, हे काही मनावर धरायचं नाही तुम्ही मंडळाने. आणि त्यांनी आदर आतिथ्याने सेवा केलेली आहे. असा प्रवास अगदा आनंदात झालेला आहे. आणि उद्या भगवंताच्या पायावर साष्टांग दंडवत घेऊन एकच मागणार आहे की आमच्या शेतकऱ्याला या वर्षात जसं अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तशी प्रतिवर्षी वारकऱ्याला आणि सर्व शेतकरी बांधवाला अनुकूल परिस्थिती निर्माण व्हावी हे आमचं साकडं भगवंताला आहे.
हरिभक्त परायण शिवाजी महाराज आपल्यासोबत होते. गेली दोन वर्षे जरा त्यांचा राग होता, चिमटा त्यांनी काढलेला होता आणि मोडनिंबकर सरळ झाला असं देखील त्यांनी मान्य केलंय. आवर्जून बाब या निमित्तानं सांगायचं की यावर्षी मोडनिंबमधील राजकीय नेते मंडळी असतील, काही सामाजिक संस्था असतील, दरवर्षी करतच असतात, परंतु थोडंसं मरगळ आल्यासारखे होते. परंतु महाराजांच्या आदेशानंतर ही आता मरगळ दूर झालेली आहे. महाराजांच्या माहितीसाठी मोडनिंबमध्ये आता जिल्हा परिषद शाळा असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, या हनुमान मंदिराच्या शेजारची शाळा असेल, महादेव मंदिर असेल, एम I मंदिर असेल, अशा अनेक ठिकाणी आता राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यावर्षी पिण्याच्या पाण्याची सोयसुद्धा महाराज आर ओ फिल्टरच्या पाण्याची सोयसुद्धा करण्यात आलेली आहे. येत कदाचित काय कमी जास्त असेल तर शेवटी आपण जाणतच आहात. मोडनिंबकरांकडून ही सेवा आपण मोठ्या मनानं स्वीकारावी. आपल्यासोबत हरिभक्त परायण शिवाजी महाराज होते. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
हो हो हो, ऐका, उद्या पहाटे चार वाजता ठीक दिंडी आपली पंढरपूरकडे जाणार आहे. तरी टाळकरी मंडळ, तुळशीवाले, हांड्यावाले, झेंड्यावाले, घोड्यावाले यांनी सर्वांनी ठीक पहाटे चार वाजता हनुमान हनुमान मंदिरात हजर व्हायचं. हो महाराज.
हो हो हो, गावकरी मंडळीला सूचना आहे, आपापल्या घरी पाच पाच दहा दहा वारकरी नेऊन जेवू घाला. हो महाराज.
हो हो, घोड्याला चारा वैरण ठेवून या. हो महाराज.
हो हो, गावकऱ्यांनी विण्याच्या कार्याकरता माणूस पाठवून द्या. हो महाराज.